नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Manoj Jarange यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. कांचन साळवी असं पोलिसांनी अटक केलेल्या तिसऱ्या आरोपीचं नाव असून त्याला बीडमधून अटक करण्यात आली आहे. दादा गरुड, अमोल खुने नंतर आता कांचन साळवीला जालना पोलिसांकडून अटक करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. दादा गरुड आणि अमोल खुने यांच्याशी कांचन साळवी नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडे यांचा पी ए असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला होता. दरम्यान साळवी याला अटक केल्याने आता या प्रकरणात साळवी पोलिसांकडे काय खुलासे करतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
मला सांगा की तिसरा कोणता आरोपी अटक केलाय, कुठून अटक केलेलं आहे त्याला आणि त्याचा ह्याच्याशी काय संबंध आहे, आज न्यायालयापुढे काय हजर करणार आहात त्यांना? मागच्या दोघांचं काय?
त्या प्रकरणामध्ये काल उशिरा रात्री तिसरा एक व्यक्ती कंचन साळवे याला अटक पोलिसांनी केलेली आहे आणि आज त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करणार आहे. त्या प्रकरणात अगोदर दादा गरुड आणि अमोल खुने असे दोन आरोपी अटक होते आणि त्या दोघांची पण आज पोलीस कस्टडी संपत आहे, तर तिघाला एकासोबत कोर्टासमोर हजर केला जाईल.
बरं, कुठल्या ह्याने तपास होईल त्या दोघांच्या संबंधाने?
हा, त्याचा सगळा तपास करू. त्यांच्या दोघांशी यांचे काय संभाषण आहे, त्याचा काय अर्थ आहे, ते सगळ्याची तपास आता तिसरा आरोपी सापडल्यावर त्याच्याकडून सगळी चौकशी होणार आहे.
आगामी निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी आदेश जारी केल्यानंतर जालना जिल्ह्यात दहशत निर्माण करणाऱ्या अकरा वाळू माफियांवर एक वर्षासाठी तडीपाराची कारवाई केली आहे. हे सर्व आरोपी अंतरवाली सराटीजवळील गोंदी आणि सिद्धेश्वर फाटा येथील रहिवासी आहेत. जालना जिल्ह्यात निवडणुकांचा काळ जवळ येत असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्रिय झाली असून जिल्ह्यात एकापेक्षा अधिक गुन्हे करून दहशत पसरवणाऱ्या टोळ्या आणि वाळू माफिया विरोधात पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. जिल्ह्यातील गोंदी पोलीस ठाण्याने सादर केलेल्या प्रस्तावावर सुनावणी केल्यानंतर एकूण अकरा आरोपींना जालना जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अंतर्गत एक वर्षासाठी त्यांच्यावर ही हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. या आरोपींविरोधात शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून निवडणुकीदरम्यान दहशत निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांकडून आणखी काही गुन्हेगारांवर हद्दपारी आणि एम पी डी ए अंतर्गत कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे. हद्दपार झालेल्यांमध्ये किशोर प्रभू खराद, विकास सुरेश खराद, मनोज सुरेश खरात, ऋषिकेश विश्वंभर खरात, दिगंबर रघुनाथ शिंदे, अजिनाथ दत्ता शिंदे, अक्षय राजाभाऊ बानाईत, सोपान दिनकर खरात, राहुल बळीराम खरात, गणेश कैलास मरकड आणि अवधूत दत्ता मिटकुल हे सर्वजण अंबड तालुक्यातील गोंदी आणि सिद्धेश्वर फाटा परिसरातील रहिवासी आहेत.
लागलेली आहे, सर्वांना माहीत आहे. त्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, त्यासाठी जो काही रेकॉर्डवर जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई तसेच मोका एम पी डी ए हद्दपारसारखी कारवाई करण्याचा धोरण असतो. आणि त्यामध्येच अकरा रेती तस्कर जो गोदावरी पट्ट्यातले आहे त्यांना परवा आदेश काढून एका वर्षासाठी जालना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला आहे. असेच इतर पण भरपूर इतर असे क्रिमिनल्सचे पण प्रस्ताव पेंडिंग आहे, काही एस डी एम्सकडे पेंडिंग आहे, काही प्रस्ताव माझ्याकडे पण पेंडिंग आहे, ज्याच्या ऑर्डर पुढचे काही दिवसामध्ये मेरिटवर निघतील. तसेच कोणीही जो काही क्रिमिनल बॅकग्राऊंडचा माणूस आहे त्याला निष्क्रिय केल्याशिवाय या निवडणूक कालामध्ये आम्ही थांबणार नाही आणि कोणालाही कुठल्याच प्रकारची दादागिरी किंवा भयाचं वातावरण करून दे द्यायचं नाही आहे, असा क्लिअर आमची संकल्पना आहे.
तर एम पी डी एचे किती प्रस्ताव आहेत?
एम पी डी एचे तीन प्रस्ताव ऑलरेडी माझ्याकडून गेलेले आहे. आता कलेक्टर मॅडम त्याच्यावर निर्णय घेतील आणि अजून आठ ते दहा प्रस्ताव पुढचे दहा ते पंधरा दिवसामध्ये मूव्ह होतील.
जालना येथील एम एस जैन इंग्लिश स्कूलमध्ये छत कोसळल्याने काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जालना शहरातील एम एस जैन इंग्लिश स्कूलमध्ये आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. शाळेच्या हॉलमधील छत अचानक कोसळल्याने खाली जेवणासाठी बसलेले काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर शाळेतील सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस आणि काही पालक तात्काळ घटनास्थळी पोहोचले होते. जखमी विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान शाळा प्रशासनाकडून या घटनेबाबत अद्यापर्यंत अधिकृत प्रतिक्रिया मिळाली नाही, तर शिक्षण विभाग आणि स्थानिक प्रशासनाची देखील निष्क्रियता समोर आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अशा निष्काळजीपणावर आता कारवाई होणार का, हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे.
आ, मी ए पी एस आपले सदर बाजार पोलीस स्टेशनला फोन आला होता की अ, हे इथून अ, काहीतरी स्लॅब कोसळला असं सांगितलं होतं. त्या ठिकाणी गेलो असता या शाळेमध्ये एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये जे स्लॅबचे जे हे असतात जीर्ण झालेले पापुद्रे, ते ते पडले, त्याच्यामुळे काही मुलं जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर त्याच्यानुसार मग आता त्यांचा जबाब घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
किती मुले सर, कितीला मार लागलेला आहे?
हा, तेच आता विचारायचं होतं. आता शाळा सुटली, त्यांच्या मुख्याध्यापकांशी बोलून सविस्तर तुम्हाला कळवण्यात येईल.
पाहणी केली, कुठली शाळा किती मुलांना जखमी वगैरे झाले?
हा, जैन इंग्लिश स्कूल आहे आणि त्या शाळेमध्ये जो हॉल आहे एक, त्या हॉलमध्ये मुलं जेवण करत होते असं सांगितलं त्यांनी. आणि त्या ठिकाणी जे स्लॅबचे पापुत्रे आहेत खाली ते पडले, तर त्याच्यामुळे काही मुलं जखमी झाली सांगितलं.
यामध्ये काही अ, तपासात काय काय निष्पन्न झालं? स्लॅब पडला
नाही, अजून तपास म्हणजे आता त्या मुलांकडे विचारपूस करून सविस्तर कळेल त्याच्यामध्ये काय आहे, कसं घडलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची गुरुवारी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी आमदार संतोष सांबरे यांनी केलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संपूर्ण जालना जिल्ह्याची अतिशय महत्त्वाची बैठक उद्या गुरुवार सकाळी अकरा वाजता जालना येथे आयोजित करण्यात आलेली आहे. मी जालना जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व शिवसैनिकांना विनंती करतो की आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर या महत्त्वाच्या बैठकीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी जालना येथे उद्या अकरा वाजता उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने संधी दिली नाही तरी आयारामांना विधान परिषद आणि राज्यसभेवर घेतलंय, या शब्दात तीव्र नाराजी व्यक्त करत शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याची प्रतिक्रिया भास्कर आंबेकर यांनी दिली आहे.
मी निष्ठेनं काम करतोय. मी या शहराला दोनदा नगराध्यक्ष म्हणून मी काम करतोय. शेवटी मलाही राजकीय महत्त्वाकांक्षा आहेत. मी काही ते लपवून ठेवत नाही. राजकारण करणाऱ्याला प्रत्येकाला आपल्या मनामध्ये शेवटी कधीतरी मला एखादं पद मिळेल, पण कधीतरी म्हणजे ती वेळ येणार कधी? किती वर्ष नव्वदला तिकीट मागितलं, शहा पंच्याण्णवला मागितलं, असे मी किती वेळेस तिकीट मागितलं, पण मला पक्षाचं तिकीट विधानसभेचं कधी मिळालं नाही. एकदा मिळालं म्हणजे कधी, जेव्हा पुनर्रचना झाली आणि एक दिवस अगोदर मला म्हटली इथं लढतो, मी तयारी नसतानाही लढलो. मला अठ्ठावन्न हजार लोकांनी मतदान केलं. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मला एका गोदावरी खोरे महामंडळावर माझी उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि तीन महिन्यामध्येच माझं ते महामंडळ बरखास्त करून टाकलं, की ते अपमानजनकरित्या. जेव्हा मुंबईतील घोसळकर साहेबांचं असेल, अनेकांचे महामंडळ बरखास्त केले नाही, माझं का केलं? माझं किती म्हणजे मला खूप अपमानजनक वाटलं ते. या सगळ्या गोष्टीने मी खूप व्यथित होतो. आणि लोकांच्याही अपेक्षा असतात ना, की यांना काहीतरी मिळायला पाहिजे, किती वर्ष हे काम करतायत निष्ठेनं. मग शेवटी निष्ठेला जर फळच येत नसतं तर ती निष्ठा ही वांजुटी असती असं मला वाटतं. आणि म्हणून आता शेवटी जालना शहराच्याही विकासाचा एक प्रश्न आहे. या शहरामध्ये खूप विकासाचा बॅकलॉग आहे. हे शहर चांगलं झालं पाहिजे. मी नगराध्यक्ष असताना खूप मोठी कामं या शहरामध्ये केली. मग आता शहराला जर चांगला आकार द्यायचा, काम करायचे तर सत्तेशिवाय पर्याय नाही. तोही एक भाग आहे आणि म्हणून मला हा निर्णय करावा लागतोय. आणि मला असं वाटतं की मी आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत, अर्जुनराव इथं आहेत, आमदार आहेत, आम्ही ह्या गावाच्या विकासाला एक वेगळा आकार देऊ, लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. शहराच्या विकासाच्या संदर्भात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करूया.
त्या शिवसेनेसोबत आज तुम्ही कोणत्या अटी शक्य झाले की तुम्हाला कोणचं कमिटमेंट तुम्ही झालेले आहे शिंदे?
नाही, कुठलीही अट शर्त, हे बघा एक लक्षात, मी जेव्हा गावाच्या विकासाचा मुद्दा घेऊन जातोय तर माझी अट हीच आहे की या गावाला चांगला निधी मिळाला पाहिजे, या गावातले जे काही प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे, सामान्य लोकांना दिलासा मिळाला पाहिजे, हे शहर शहर म्हणून नावारूपाला आलं पाहिजे. हीच माझी मागणी आहे, दुसरं काय.
सामाजिक बांधिलकी राखत माळशेंद्रा गावचे सरपंच विजय लहाने यांनी गावातील नागरिकांच्या आरोग्यासाठी मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बळीराम बागल यांनी नागरिकांच्या आरोग्याची तपासणी केली आहे. आज सकाळी साडे अकरा वाजता जालना जिल्ह्यातील माळशेंद्रा येथे माळशेंद्रा गावचे वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी गावातील गोरगरीब शेतकरी, कष्टकरी यांचे आरोग्य सुखी, समाधानी आणि सुदृढ राहो यासाठी गावात सर्व रोग निदान शिबिर मोफत राबवले आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे किशोरवयीन मुलींसाठी त्यांनी तज्ज्ञ महिला डॉक्टरांकडून योग्य ते मार्गदर्शन करत किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी करत माहिती दिली आहे. यावेळी बोलताना संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर बळीराम बागल म्हटले की सरपंच विजय लहाने यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले आहे. हे कार्य उत्कृष्ट असून त्यामुळे नक्कीच गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे असं देखील ते म्हणाले आहे. या प्रसंगी शिवाजी जाधव, त्र्यंबक बोडके, राजू जाधव, साहेबराव जाधव, प्रभू लोखंडे, बाबासाहेब लहाने, नारायण जाधव, सुनील लोखंडे, साळुबा लोखंडे, आकाश साठे, मनोज लहाने, रामकिसन जाधव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, डॉक्टर, कर्मचारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात पी आर कार्ड कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नूतन वसाहत येथील नागरिकांनी मोठ्या उत्साहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलंय.
जालना शहर महानगरपालिका अंतर्गत बेचाळीस झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड संरक्षण कामाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जालना दौऱ्यावर आले असता प्रभाग क्रमांक पंधरा नूतन वसाहत येथील नागरिकांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंचवीस फूट लांब हारासोबत सत्कार करण्यात आला आहे. यावेळी युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, माजी नगरसेवक विजय जाधव, ॲडव्होकेट भास्कर मगरे, संजय डुकरे, संतोष परळकर, दीपक वैद्य, ताहीन पठाण, पीटर खंदारे, संदीप साबळे, ॲडव्होकेट अशफाक पठाण यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमदार निवडून दिला असून जालना शहरात पी आर कार्ड कामाचा शुभारंभ होतोय हा आनंदाचा दिवस असल्याचं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
संदर्भामध्ये आपले लोकप्रिय आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला होता आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस. आणि शेवटी हे आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून गोरगरिबांच्या ज्या काही बेचाळीस झोपडपट्ट्या आहेत त्यांना पी आर कार्ड मिळाला पाहिजे ही आग्रही मागणी तुमच्या अर्जुनरावाने केली आणि ती आम्ही मान्य केली. आणि म्हणून त्याचं मला वाटतं सर्वेक्षण आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे, आजपासून सुरू होईल झालंय. आणि म्हणून आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री असताना मी सुरू केली, ती कधी बंद होणार नाही. लाडक्या बहिणींची ताकद जोरात दिसते इकडं. लाडके भाऊ इकडं आमचे आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सगळेच सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि एवढाच आपल्याला विश्वास देतो की हे सरकार गोरगरिबांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे. आणि म्हणूनच आपले जे जे काही विषय असतील जालना शहरातले हे सर्व विषय इथं अर्जुनराव आहेत, इथं हिकमत उढाण आहेत आणि आपल्याला माहीत आहे उडान कसं जोरात घेत असतात.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर?
Kalika T N T, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.